आणले ह्यात खायला हो?
उघडून बघ की का काय आणलंय खायला. नुसतं विचारायचंच. एवढं प्रेमानं माणूस लांबनं आणतं, बायकोसाठी प्रेम करतं म्हणून आणलं तर लगेच.
बया, फोड उठ्यानं जिलबी आणली हा. मग काय केलं असेल गं बया? काय हो नवरा आणि उस्ताच दमवतो. काय त्यानं भानगड केल्याशिवाय मला जिलबी आणणार नाही खायला? जिलबी घेऊन आला, हे जात काय बरं? पेढं आणलं की काय तर तुला सांगायचं. हं, शेजारणीला पेढं बिडं दिलं असते. जिलबी आणली की जिलबी. भया, शेजारणीला जिलबी झाली का काय? भया, काय केलं कोणास ठाऊक. होय हो, तुम्ही जिलबी का आणली खायला?
पोरगी झाली मला. जिलेबी काय आणली काय? माणसं आणत नाही ती खायला.
वा, शेजारणीला पोरगी झाली, तुम्हाला का पोरगी झाली? आपली तर पोरगी मोठी आहे, पाचवीला आहे. तुम्हाला का झाली?
नाही, ती तीन मला एकच झाली आहे तिथं.
मग कुठे आहे ती पोरगी? भया, जिलबी आणली, ह्याचा अर्थ काय हो?
काय डोसक्यावर पडलेली आहे ही, काय घोळच कळत नाही मला.
का ना, मी कुठे डोसका पडली? तुम्हीच पडला ना, मी नाही पडली.
अगं मी कामावर गेलतो ना, तेव्हा आल्यानंतर येताना छान दिसली जिलबी.
हा. हम्म.
म्हणलं आईला एवढे बायकोला आवडणारी गोष्ट आहे म्हणलं, जिलबी लाडू आवडते तर निदान म्हणलं बाकी राहिलं काय लय, जिलबी तर नाही म्हणलं खायला, खुश तर होईल.
हम्म. आंबाट कोळ आहे,
तर ही आवा माझ्यावर संशय यायला लागली आहे.
आंबाट कोळ आहे चांगली बी नाही. कुठं आणली सा?
नकार त्याचा वार शनिवार.
आंबाट कोळ लागायला लागल्या कशानं माहिती का?
हां
त्या शेजारीला पोरगी झाली म्हणून म्हणताय ना तुम्हाला पोरगी झाली.
हां,
भया, काय माझा नवरा हो बाई, पुढचं बोलतोय.
नाही ती जण माझं गेटमॅट होतं ती तुला माहीत नाही होय.
कुठे आहे ती पोरगी मग?
हाय पाळण्या झोपले, जा बघून ये.
आता ती तुमच्यावर ठेवणार का तिच्यावर ठेवणार ती पोरगी?
काय तुला काय डोसक्याचा भाग आहे का नाही काय? तिला पूर्वी झाली का मला झाली?
मग कशा बाई जिलबी आणली?
कुठनं आवाज सुचली मला ना आणलं हिला खायला बाबा. हे काय माणूस प्रेमानं आणावं तर ही बोंब. काय करायचं आता माणसानं सांगा मला.
बरं ऐका की, नुसतं मला आणले का तिला पण आणले?
तिला अर्धा किलो आणली, तुला पाव किलो आणली. खा. 17 चौकशा बाबा खाण्यापेक्षा.
मग खावा तुम्हीच, मला नको. काय एवढीच खाती.
का खावा तुम्हीच, नको.
नको मला. तिला तुम्ही अर्धा किलो आणली, मला पाव किलो आणली म्हणताय की.
अगं तिला एक छटाक आणली.
पण तिला आणायचीच काय गरज आहे?
आता मला एक सांग, अशी तू खात बसली, चुकून ती आली, मला म्हणेल का नाही भाऊजी तुम्ही तिला आणली मला का आणली नाही म्हणून तिला छटाकच आणली.
हम्म हम्म हम्म. म्हणजे माझ्या खाण्यापेक्षा तिचं नखरं महत्वाचं आहे. ती खाल्ली का नाही भेटलं का बघताय व्हय, राहू दे.
अगं बाई, शेजार धर्म पाळावा लागतो.
नको बाई, जिलबीच नको आम्हाला.
ए नाही आणली, नाही आणली, खा गप खा.
नको मला, नको मला जिलबी नको.
नाही खा ग, शानी आहे की बायको माझी.
तिनं टवळीनं माझं तुम्हाला सांगायचं नाव काढलं तो मला ठसका लागला.
सावकाश खायची जरा.
काय बया, तुम्ही दोघं काय तर गॅटमेट करताय, काय तर काळा बाजार करताय, मला माहिती आहे.
ए बाबा, मी चारित्र्यवान माणूस आहे, तसला नाही मी फाजील.
म्हणून म्हणलं पोरगी झाली. मग कसं म्हणलं पोरगी झाली?
तू काय कर.
कोणाला पोरगी झाली? खरं खरं सांगा, कोणाला पोरगी झाली?
अगा अगा ऐकी ग, काय बाई आहे का काय?
एवढं साता नवसानं मंगळसूत्र घातलं सा आणि लोकांना पोरगी झाली, काय मला कसं वाटलं असेल?
तू डर ऐकून घेणार आहेस का नाही? कुठनं ही सुचली बुद्धी आणि लग्न केलं कोणास ठाऊक मी.
तुम्ही लग्न केलं म्हणून तुम्ही सुचली नाही, मला सुचली नसेल बुद्धी म्हणून मी मेंदू पडली होती. कुठं माझा मेंदू बाहेर झालता म्हणून तुमच्या संग लग्न केलं कोणास ठाऊक.
माणसानं एवढं प्रेमानं आणलंय आणि बाया माझ्यावर संशयच घ्यायला लागले. हा.
तरी म्हणते मी आवडी आवडी नेहमी काय आणले बघाय आली बिगी बिगी, तर जिलबी आणल्या, तर जिलबी असल्या आणल्या.
खा गप असले आणले तसले.
नाही मी खात, नको मला, खावा तुम्हीच.
देऊन देतोच नाही तुम्ही, थांब.
जावा, नको मला.
देऊन येतो तिला मी.
जावा.